सुरुवातीलाच एक मोठी राजकीय बातमी. विधानसभेच्या निवडणुकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आणि केंद्रीय मंत्री Amit Shah, नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनात सामोरे जायचे आहे, असं पत्रक नागपूरमध्ये झालेल्या भाजपच्या विदर्भातल्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत कार्यकर्त्यांना वाटण्यात आलंय. त्यामुळे वरील नेत्यांच्या नेतृत्वातच निवडणूक लढवली जाणार हे आता स्पष्ट झालंय. मोदी शहा हे तर असतीलच, पण त्याबरोबरीनं महाराष्ट्रातून सुद्धा नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या नेतृत्वात येत्या विधानसभा निवडणुका लढवल्या जातील. अधिक माहिती घेऊयात, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, एक महत्त्वाचं पत्रक काढलंय सगळ्या कार्यकर्त्यांसाठी.
बरोबर प्रज्ञा, काल जी बैठक झाली त्या बैठकीच्या दरम्यान कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानीय नेते विदर्भातल्या संपूर्ण बासष्ट मतदारसंघातून आलेले सुमारे साडे सुमारे सतराशे साडेसतराशे लोक तिथे उपस्थित होते. त्यांना एक फाईलसारखी टूलकिट सारखं एक देण्यात आलं, त्याच्यामध्ये हे पत्रक होतं. पत्रकात शीर्षक आहे संकल्प दृढ दृढ संकल्प विजय का, आणि त्याच्यामध्ये हे जे तीन मह तीन चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिली गोष्ट हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय मंत्री Amit Shah, नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढायची आहे. आणि त्याच्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की आपल्याला काही लोक चक्रव्यूहमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत, पण आपल्याला तो चक्रव्यूह भेदायचा आहे असा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामध्ये हे सुद्धा म्हटलेलं आहे, जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये विधानसभेत भाजप निवडून येत नाही, जिंकून येत नाही, तोपर्यंत कोणीही विश्रांती घेणार नाही, थांबणार नाही आणि थकणार नाही. प्रो प्रोत्साहन कर देण्याच्या, ऊर्जा देण्याच्या प्रयत्नाने हे पत्रक आहे. त्यातला एक एक शब्द फार महत्त्वाचा आहे आणि ते प्रत्येक कार्यकर्त्यांनी वाचलं पाहिजे आणि जपून ठेवलं पाहिजे, दररोज त्याचं वाचन केलं पाहिजे असं सांगण्यात आलं आहे. कालच्या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की Amit Shah यांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यात कानमंत्रही दिले, कानपिचक्याही दिल्या. कानमंत्रामध्ये देताना त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की बासष्ट जागांपैकी विदर्भातून आपल्याला किमान पंचेचाळीस जागा जिंकायच्या आहे, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सत्तेचा जो मार्ग आहे तो मार्ग विदर्भातून जातो हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. विदर्भ फार महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात जर सं सत्ता आणायची असेल तर विदर्भाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळे विदर्भातल्या कार्यकर्त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जी काही मरगळ आली असेल, जे काही नैराश्य आले असेल ते झटकून टाकायला पाहिजे त्यांनी सांगितलं. त्याच वेळेला त्यांनी हे महत्त्वाचं सांगितलं की आपल्यासोबत दोन सहयोगी पक्ष आहेत, त्या सहयोगी पक्षांना सोबत घेऊन चालायचं आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना आपल्याला सोबत घेऊन चालायचं आहे. त्यांचा जो निवडणूक चिन्ह असेल तो निवडणूक चिन्हसुद्धा आपलाच आहे, म्हणजे कमळ आहे असं समजा आणि त्यांच्यासाठी काम करा.
त्यांच्या चिन्ह जिथे असेल तिथे क्लिक करा. बंडखोरी कुठेही चालणार नाही, कोणी करू नये, प्रत्येकाला तिकीट देता येणं शक्य नाही आहे. त्यामुळे जो उमेदवार आहे तो आपणच आहे किंवा आपलाच उमेदवार आहे हे लक्षात घेऊन कार्य केलं पाहिजे. बंडखोरी केली तर ती खपवून घेण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट कार्यकर्त्यांना इशारा दिलेला आहे. त्यासोबतच त्यांनी सांगितलं आहे की घरोघरी जा, संपर्क वाढवण्यावर त्यांनी भर दिलेला आहे. संपर्क प्रत्येक घरात वाढवायचा आहे. त्यांनी असं सांगितलं की विजयादशमी ते धनत्रयोदशीपर्यंत प्रत्येक बूथवरती मोटरसायकलीने प्रत्येक कार्यकर्त्यांनी चक्कर टाकली पाहिजे, तिथल्या लोकांना भेटलं पाहिजे. आणि मुख्य म्हणजे प्रत्येक घरामध्ये केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या कोणत्या ना कोणत्या कल्याण योजनेचे लाभार्थी आहेत. कोणी या एका योजनेचा असेल किंवा दोन्ही योजनेचा असेल, आणखी काही योजनेचे एकाच घरात लाभार्थी असतील, त्या सगळ्यांशी संपर्क करायचा आणि त्यांचे अनुभव जाणून घ्यायचे, त्यांना काही त्रास होतोय का ते विचारून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं त्यांनी समाजात संपर्क वाढवण्यावर भर दिला आणि सहयोगी पक्ष जे आहेत त्यांना सोबत घेऊन आणि निवडणुकीपर्यंत अत्यंत शांतपणे, संयमीपणे सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या लोकांना सोबत घेऊन आणि अनावश्यक वादावादी करू नये, अनावश्यक विधानं करू नये हे महत्त्वाचं त्यांनी सांगितलं आहे. हा महत्त्वाचा कानमंत्र दिला आणि त्याच निमित्ताने त्यांनी आप-, कार्यकर्त्यांच्या ज्या वाईट सवयी असतात त्यांना कानपिचक्या देत त्या वाईट वाईट सवयीपासून दूर राहावं असं सांगत त्यांनी कालच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी संजय.